आमदार प्रणिती शिंदे यांनी श्रीरामनवमीचा मुहूर्त साधत पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन प्रचाराचा प्रारंभ केला. मी कामच करणार नाही तर कान पकडा अशी भावनिक साथ त्यांनी याप्रसंगी घातली.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी रामनवमीचा मुहूर्त साधत आपल्या प्रचाराचा शुभारंभ पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी नतमस्तक होऊन नारळ वाढवून केला. यावेळी त्यांच्या समवेत पंढरपूरचे प्रकाश पाटील, अभिजित पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, दक्षिणचे नेते सुरेश हसापुरे, अमर सूर्यवंशी, संदीप पाटील, जिल्हा युवक अध्यक्ष संजय पवार, प्रशांत साळे, पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यातील असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. या प्रचार सभेला महिला आणि युवकांचा प्रचंड उत्साह दिसून आला. रामनवमी निमित्त काँग्रेसच्या वतीनं मतदारसंघातील 8 ठिकाणी नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यापैकी पंढरपूर संपून पुढं मार्डी येथील यमाई देवीचं मंदिर इथं नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या ठिकाणी माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे, काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव आणि ग्रामस्थांची उपस्थिती होती. या संपूर्ण प्रचार दौऱ्याला सुरेश हसापुरे, सुशील बंदपट्टे, विनोद भोसले, गणेश डोंगरे, प्रथमेश मेहत्रे, नंदकुमार पवार तसंच स्थानिक लोकप्रतिनिधींसह इतर सर्वपक्षीय नेते उपस्थित होते.